नमस्कार बालमित्र हो, आज आपण गुळ खाण्याचे आरोग्यदायी फायदे पाहणार आहोत. गुळ खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होण्यास मदत मिळते. गुळात झिंक असते, याशिवाय व्हिटॅमिन सी देखील असते, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. हिवाळ्यात गुळ खाणे आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. गुळाच्या तापमानवाढीच्या प्रभावामुळे सर्दी, खोकला आणि कफापासून आराम मिळतो. गुळाचा उकड करून पिल्याने घशाचा आराम मिळण्यास मदत होते. आल्याबरोबर गूळ गरम करून कोमट पाणी पिल्यास घसादुखी आणि जळजळीपासून आराम मिळतो. यामुळे आवाजही चांगला येतो. सांधेदुखीची समस्या असल्यास आल्यासोबत गूळ खाल्ल्यास फायदेशीर ठरते. आल्यासोबत रोज गुळाचा एक तुकडा खाल्ल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. रोज थोडासा गूळ खाल्ल्याने पिंपलची समस्या दूर होण्यास मदत होते आणि त्वचेवर चमक येते. शरीरात लोहाची कमतरता असल्यास गूळ हा एक बेस्ट आणि उपयुक्त पर्याय ठरू शकतो. कान दुखत असेल तर गूळ फायदेशीर आहे. तुपात गूळ मिसळून खाल्ल्याने कानदुखीच्या समस्येपासून आराम मिळण्याची शक्यता असते. रक्तदाब नियंत्रणासाठी गूळ प्रभावी ठरते. गुळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि फॉस्फरस आढळते. तसेच तुम्ही गुळाबरोबर आले सेवन केल्यास सांधेदुखीपासून लवकर मुक्ती मिळते. सकाळी अनुशापोटी गूळ खाऊन कोमट पाणी प्यायल्यास रक्त स्वच्छ होते. गुळाच्या नेहमी सेवनाने शरीर ताकदवान होते. दिवसभराचा थकवा दूर होण्यासाठी मोठी मदत होते आणि तुमच्या शरीरात ऊर्जा पातळी कायम राहते आणि ती कमी होत नाही. गुळात लोह असते, त्यामुळे HB कमी करणाऱ्यांनी गूळ खावा. जेवणानंतर गुळाचे सेवन करावे. जसे ज्यांना शुगर आहे त्यांनी साखरेऐवजी गुळाचा वापर करावा. वजन कमी करण्यासाठी हे गुळाचा वापर करता येतो. शरीरात पाण्याचे प्रमाण कमी करून शरीराचे वजन नियंत्रित करता येते. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.